ग्रुपच्या सदस्यांसह देवदैठण ग्रामपंचायत उपस्थित होते.
रविदादांच्या कोविड हॉस्पिटलला आम्ही एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक 25,000 रुपयाचा चेक दादांना देत आहोत. मी एवढेच आवाहन करतो, जामखेड तालुक्यात असे भरपूर गावं आहेत. हा धडा घेऊन सर्व आजी माजी सैनिकांनी, देणारे दानशूर तर भरपूर आहेत, परंतु एक सैनिकाचं एक वेगळं जीवन असतं. जसं आपण म्हणतो, सैनिक आमचे नाव, भारत आमचे गाव, तसं एक सैनिकाचं गाव भारत आहे. आणि त्यातून आपल्या या जामखेडसाठी, जिथं आम्ही जन्म घेतला, अशा जामखेडसाठी झटणारे, दिवसरात्र गरिबांची सेवा करणारे असे रविदादा आणि त्यांच्या बहिणी आणि आपल्या वडिलांचा वसा चालणारे, ह्याच्यासारखं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. म्हणून मी परत एक वेळा त्यांचा आभार मानतो आणि त्यांना एक फुल ना फुलाची पाकळी नाही म्हणून आम्ही आमच्या सर्व सैनिकांच्या वतीने एक 25,000 रुपयाचा चेक देतो. Thank you. याची महिमा गोकुळ वसवले रामा अशा पुण्य पावन नगरीमध्ये पहिले आपले सरांचे वडील डॉक्टर रजनीकांत आरोळे ज्यांचा वसा चालवणारे माननीय रविदादा आरोळे आणि त्यांच्या बहिणी शोभाताई आरोळे, खरोखरच मागील एक वर्षापासून कितीतरी पूर्ण जामखेड तालुका व आसपासच्या परिसरातील कित्येक रुग्ण मागच्या एक वर्षापासून, कोविड सुरू झाल्यापासून हजारो रुग्ण बरे करून पाठवले आहेत आणि ते पण अल्प म्हणजे बिलकुल फ्री सेवेमध्ये आणि न रेमिशन, न मोठे इंजेक्शन दवाई वापरता. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज जसं आपण म्हणतो, माणसाची परिभाषाच ती सांगते, जो दुसऱ्यासाठी जगतो, जो समाजासाठी झटतो, तोच खरा माणूस. आणि असे रविदादा आणि त्यांच्या बहिणी खूप एक मोलाचं काम चाललेलं आहे. मागच्या एक वर्षापासून कितीतरी पेशंटच्या तोंडातून, गरिबांच्या तोंडातून ऐकायला मिळतं आहे. आणि जे पेशंट इथं राहिले, ज्यांनी आपला विश्वास यांच्यावर टाकला, ते पेशंट 99% इथून बरे होऊन गेलेले आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की आज आमचे देवदैठण गावातील बहादूर सैनिक जे ड्युटीवर आहेत, जे रिटायर झालेले आहेत, आज जे ड्युटीवर आहेत, कुणी जम्मू काश्मीरला आहे, सियाचीन ग्लेशियरला आहे, लेह लद्दाखला आहेत, अशा सैनिकापर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. आणि म्हणून त्यांनी आमच्याकडं, जे आम्ही रिटायर आहोत, आमच्याकडे त्यांनी सूचना केली की सर, आपण सर्वांनी मिळून आमचा जय मल्हार देवदैठण आजी माजी सैनिकाचा एक ग्रुप आहे, आम्ही सर्वांनी मिळून आपण काहीतरी त्यांना द्यायचं आहे, असा आम्ही एक संकल्प केला आणि
देवदैठण आजी माजी सैनिकांच्या विद्यमानं ग्रामीण आरोग्य प्रकल्प जामखेड येथे आदरणीय डॉक्टर रविदादा यांच्याकडे 25,000 रुपयाचा चेक सैनिकांनी जमा केला. अतिशय कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की या देशाला जो सैनिक लाभलेला आहे, या सैनिकांना सीमेचं रक्षण होतं आहे. आणि त्याचप्रमाणे आज रविदादांनी जी जामखेड तालुका आणि आसपासच्या 7-8 तालुक्यांची जी जबाबदारी कोविडच्या काळामध्ये आपल्या खांद्यावर घेतलेली आहे, ही खरंच जामखेडच्या वतीनं अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी स्नेहालयाचा प्रतिनिधी या नात्यानं अविदादांचं आभार मानतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माजी सैनिकांचंही ऋण व्यक्त करतो की त्यांनी आज ग्रामीण आरोग्य प्रकल्पाला 25,000 रुपयाचा चेक दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा दादांचं आणि माजी सैनिकांचं आभार मानतो आणि त्यांच्या ऋणात आहे.
प्रकल्पातर्फे मी खरंच खूप उपकार मानतो जे देवदैठणचे बहादूर सैनिक आहे यांनी वेळ काढून एवढे त्यांच्या ड्युटीजमधून वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग आहे असे सांगितलेले, जसं प्रत्येक बॉर्डरवर ह्यांची पोस्टिंग आहे आणि एवढा वेळ काढून आणि एवढे पैसे त्यांनी दिले, त्याच्यासाठी मी खूप हात जोडून उपकार मानतो. आणि असेच मिळत राहिले पैसे तरच आपण हे चालू शकणार आहेत हे सेंटर. Once again thank you.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा FM star न्यूजवरील बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.